नमस्कार श्रोते हो, वाचन शिदोरीच्या या भागात आपण मराठी बालमासिक किशोरची ओळख करून घेणार आहोत. मराठीतील सर्वाधिक खपाचे मासिक ज्याला म्हणता येईल असे मासिक म्हणजे किशोर मासिक. शाळांच्या माध्यमातून गावागावात पोचलेलं एकमेव मासिक म्हणजे किशोर. किशोर मासिकाने गावखेड्यापासून वाडीवस्त्यांपर्यंत वाचक वर्ग मिळवलेला आहे. संस्कारक्षम कथा, मनोरंजक कविता, ज्ञानवर्धक माहितीने परिपूर्ण असा किशोर मासिक अत्यंत वाचनीय असतो. महाराष्ट्रातील बालसाहित्यिकांना वाचण्याचं हे महत्त्वाचं साधन आहे असे आपल्याला म्हणता येईल. बालवाचकांच्या प्रतिभेला पंख देणारे उमलती प्रतिभा हे सदर अत्यंत वाचनीय असते. यासोबतच चित्रकोडे, चित्रकथा, कोडी इत्यादींचा खजिनाच किशोरच्या अंकात असतो. किशोर मासिक हे मराठी मासिक असले तरी यामध्ये इंग्रजीची गोडी लावणारा इंग्रजी विभाग आहे. त्यामध्ये इंग्रजी कथा, कविता, फनी पझल असतात. भावी आधारस्तंभ या लहान मुलांचा चांगुलपणा जपणाऱ्या सदरामध्ये मुलांनी केलेल्या चांगल्या कार्याला प्रसिद्धी दिली जाते. हे मासिक वाचण्यासाठी ww.kishor.ebalbharati.in या वेबसाईटवर वाचण्यासाठी ऑनलाईन उपलब्ध आहे. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळाच्या मालकीच्या या मासिकाचे वार्षिक वर्गणी 80 रुपये आहे. या मासिकाचे कार्यकारी संपादक माननीय किरण केंद्रे आहेत.